हे जा तिकडे.
हा?
ए, तिथं टाकायला काय? नीट गुंडाळ त्याला, नीट गुंडाळ ग.
हा? काय?
कमेंट करा, लाईक करा. तिकडे तिकडे काय फिरायली ती? एका जागेवर बसाय ना का? कमेंट करा, कमेंट दिसत नाहीये मला.
चल झाल्या.
तिकडे नाही नळाला त्या. बघ, एक गेली बघ.
हा.
सिंगल एसी.
अभिनंदन आहे.
कमेंट करा, कमेंट करा, कमेंट दिसत नाहीये मला. कमेंट करा सर्वजण, लाईक करा.
मला वाटतं या कपड्या दुकानवाल्याच या लाल शर्ट वाले या कपड्यावाला.
तर
मला वाटतं त्याचंच काहीतरी.
हा. हाय टाका कोणीतरी, मला कमेंट एक पण दिसेना गेली. आता हाय आलं.
चला का चहा वगैरे सर्वांचा? पाऊस आहे का तुमच्या गावाकडे? कमेंट टाका पटपट, कमेंट टाका, लाईक करा. चॅनल नवीन आला असेल सबस्क्राईब पण करा.
चच्चरी घाल.
अगं त्याच वाटायला आहे ना ती पलीकडलं दुकान आपण शर्ट शिवाय टाकलं.
मग तीच म्हणते की
हे दुसरं कसं तर टाकायला काही वाटायला होते.
घाल.
चहा पाणी पाणी. हो आमचा झाला चहा, तुमचा झाला का? ते कधी तिकडे गेले दुकानाकडे. कशाच तरी दुसरं टाकायला वाटायला मला.
हम्म.
नाहीतर मग ती इकडलं कपड्याचं आणेल इकडे उचलून सगळं, तिकडे ते कपड्याचं टाकेन मग नुसतं.
नाही नाही, शिवायचं ही आलं.
तेच की मग शिवायचं इकडं आणेन आणि कपडे तिकडे टाकेन. कमेंट कशी करायची करायची राहते?
<laughs>
आता जशी तुम्ही केली तशीच करायची. करू लागा येते का? तुमचं गाव कोणतं? इतकं कसं लावलंय ग मला? किती वेळ झालं?
फोन लाव ना एकदा.
हे सगळं टाकलं का?
गर्दी असल नाही तर काय माहिती.
हा तिथले तिथले कपडे टाकले.
हा टाकले, गर्दी असल.
हे बघा कसलं मस्त वारं सुटलंय. पाऊस आहे का तुमच्याकडे?
आ झाले का? येस येस नावाचे ते सगळी तर. हा आलो बाबा इथं.
हाय फ्रेंड्स, हाय.
आ कुठे?
दादा गेला का खाली?
लाव ना मम्मी पप्पाला फोन.
आपण कुठून आहात?
खाली उतर.
म्हणजे घरच्याला विचारू काय बाहेरच्याला विचारू काय मग? इंदूरला पावसाचं वातावरण निर्माण झाले आहे मॅडम जी. ओके, इकडे पण आहे आभाळ.
ए ए ऑडिओ ऑडिओ तिकडे येत नाही खाली.
तिला लागल ती. खाली उतरव त्याला.
धर धरा पुरीला इडे बाईला. ए मम्मी लावू ना. कोण दिसले काय माहिती, रिक्षावाला एखादं बसले तिथं बोल.
नाही, तिकडे गेले तिकडे.
कुठं? मग इकडे ना एखादं रिक्षावाला दिसले आला आलं. बाडी कसे बघते बाहेरचं नाजाला.
ती फरशी दिली एखाद्या टाकून.
ए हा कशी येते?
लाईक करा सर्वजण.
ए मम्मी कशी करते करते.
हा,
ए ए ए बाई पप्पा आले, पप्पा आले.
काय करू मग आता? तुम्ही कुठे राहताय ती कमेंट ज्यांनी केली आहे ते तुम्ही कोण आहात, कुठून आहात, मला कमेंट करून सांगा. अक्षय मॅडम, मी आपले रील बघतो, फार छान असतात. Thank you. कुठून आहात तुम्ही? आ आले कुठं दिसायले तुला?
कमेंट करा, कमेंट करा. बॉल कोणाचा आहे? ते दुसरा लबराचा दिला का त्यांचा? लबराचा दिला बॉल?
मम्मी एक डब्बा गाडी आली बाबा. मी म्हणलं बाबाच नाही. ए बाबा काय झालं? ए मम्मी लावला फोन. कुठे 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 आले?
मॅडम, मी तुमच्या सर्व रील बघतो, खूप छान रील्स बनवता तुम्ही. Thank you. तुम्ही कोणतून आहात?
पाच सहा सात आठ नऊ दस
कुठल्या गावाहून पाहता तुम्ही?
बारा नऊ. कुठे ती गाडी दिसली, ती ब्रिजवरची गाडी. बाबाची गाडी दिसली त्याच्याकडे. कशी गाडी कुठे कुठे आहे त्या?
एकनाथ शिंदे ताई खूप छान आहे तुम्ही.
बाबा नव्हते, बाबा नव.
Thank you. पुरानी मराठी सदाबहार हिंदी पुराने गीत प्रस्तुत करायचे मॅडम जी, आपको सलाम. संतोष हाय.
मम्मी कधी येणार पप्पा?
येतील गर्द असेल दुकान.
माहित यायला बघ ना, येणार बाबा. कुठं बसलेत काय माहिती बाबा. हा, कुठं बसले?
श्रीकांत पाटील हाय.
हाय सर्वांना हाय. आम्ही बीड. हाय. रोजो मिसळ. ओके, तुम्ही कुठून बोलता? बीड. मी मुंबई. ओके.
बाबाला फोन लाव म्हणा.
येतील ग, गर्दी असेल दुकानात. हे साडेसत्तर वाजले तर. बुलढाणा. ओके.
ते कुठे नाही तर बाबा.